Audio Jungle. Audio Jungle.
चौक परिसरातील ग्रामपंचायत यांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी. राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती विविध ग्रामपंचायत ठिकाणी साजरी करून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान आणि जय जवान जय किसान नारा देणारे लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायत चौक, ग्रुप ग्रामपंचायत लोधिवली, ग्रुप ग्रामपंचायत तुपगाव, ग्रुप ग्रामपंचायत वावरले, ग्राम वावंढळ, ग्रुप ग्रामपंचायत आसरे, ग्रुप ग्रामपंचायत कलोदे, ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव, ग्रुप ग्रामपंचायत वरोसे आंबेवाडी या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर स्वच्छता अभियानबाबत शपथ देण्यात आली. मीही स्वच्छता अभियान राबवण्यास ग्रामपंचायत कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, स्वच्छता अभियान राबवण्यास प्रोत्साहन देणारे, स्वच्छता संदर्भात जनजागृती करणारे यांचा ग्रामपंचायत यांच्या वतीने सत्कार करण्यात आले. त्यानंतर गावागावात जाऊन सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ व कर्मचारी यांनी स्वच्छता करून स्वच्छतेचे महत्त्व विशद केले. सरपंच रितू ठोंबरे, सरपंच पूजा तवले, सरपंच प्रिया विचारे, सरपंच सुहास कदम, प्रितेश मोरे, सरपंच भस्म, सरपंच बळीराम जांभळे, सरपंच रवी कुंभार यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी भाऊसाहेब गोलार, सचिन कुराडे, SP Jadhav, Mangala Kedare, Sambhaji Kendre, Nilesh Maskar, Gokuldas Rathod, SG Patil यांच्यासह सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.